का बापू बिस्किट खायला लागला?
हा.
हां.
हो.
बारक्या लेकरासारखं आपलं.
हां, पारला खालोय.
हा.
पारला पुढा खालोय.
हाडं बिडं?
नाही नाही.
माळकरी माणसं.
माळकरी माणसं आहे.
मस्त आपला बिस्किटावर ताव लावलाय.
हो, कुणा माळ घातल्या म्हणा.
पार्लेजी.
कुणा माळ घातल्या म्हणा.
बर बापू, तुम्हाला माळ कुणं घातली या?
नानानं घातली या.
नाना कोण? झोलकर महाराज?
हा, झोलकर महाराज नानानं घातली या.
हा, मग चांगलं काम झालं की.
हां.
त्याच्या आधी रगडून खात होता म्हणा की.
आता नाही मर.
हां.
त्याचा मरण.
नाही, पण माळ घातल्यापासून समजा बंदच झालं ना? हं? किती वर्ष झाले?
लॉकडाऊनमध्ये.
लॉकडाऊनमध्ये म्हणजे 2019मध्ये. 25 आहे म्हणजे 5 वर्ष तर झालंच की, 4-5 वर्ष.
पाच झालं.
हो, 5 वर्ष झालं माळ घालून.
बरं.
आता हे कवा सोडायचे तर?
आहे. सोडत थांबून.
डोरं म्हणलं कवा सोडता?
मग मग.
पार्लेजी कसा लागालाय?
मग असं पाळला पुरा खाते जरा. पाणी पितंय माणूस.
सोयाबीन कशी या?
नंबर एक चांगली आहे.
चांगली या? मग का बघायचंच काम नाही.
चांगली असावी.
ना तू पोलीस या काही देत आहे का?
हां. मला देते.
तुम्हाला?
मलाही देते.
मग ते तुम्हालाच म्हणालोय हो.
मागते मी.
मग घरी तर ते घरी मायबापाला तर पैसे देणारच की बापू.
मागते तर देत. हो हा.
पण तुम्हाला देत आहे का म्हणलं?
देते म्हणल्यात मी.
हां.
हो.
काय म्हणाले, मुंबईला फिराय या म्हणतंय?
म्हणते फिरीतो एकदा मीच नाही का म्हणाले.
हां.
हा.
मग जायचं बापू, मुंबई बघून यायची. मुंबई कुणाच्या नशिबामध्ये या?
आहे बा.
हं? पुणे मुंबई कुणाला बघा भेटायला या?
बरोबर. हां.
हं?
मोठी सिटी आहे ना.
पण तिथं तुम्ही मला वाटतंय चुकल्यास अवघड व्हायचं पुन्हा.
नाही जमत मला तेवढ्या सिटीला.
हा.
जमत नाही.
हां, नका तुम्ही जाऊ नका.
मोगलाई माणूस होय. हां, मोगलाई माणूस आहे.
हं. जर चुकून बसला तर त्याला समधी पोलीस फोर्सच हुडकायला लावावं लागेल तुमच्याच मागं.
हा हा.
घर जायलंय ना.
बरं झालं काही.
झालं का बिस्किट?
आहे की. राजू दूध कुठे या टाकतो दोन.
हं.
पोराला चार शब्द बोला की चांगले.
काय पोराले बोलावं चार शब्द.
कामधंदे करा बाबा नीटनीटके.
हो बाबा, कामधंदे करा, दारू सोडून द्या.
हे महत्व असं जरा वयोवृद्ध माणसानं सांगावं लागतंय हो.
हां. दारू सोडल्यास तुमचं चांगलं होईल, नाही सोडल्यास वाईट होईल.
लग्न होतील.
तुम्हाला पुन्हा लग्न होते नाही, तुम्हाला बायको कोणी देत नाही, नग म्हणते पिदाड आहे बाबा. चांगल्या मार्गाला लागा, मला आशीर्वाद द्या.
हो ना, पिदाड्याला कोण देणार आहे?
हां, चांगल्या मार्गाला लागा पोरं. आता आमचं पटत नाही तुम्हाला.
खरं आहे.
हां, कुस्त्याचा नाद धरा कापासचा.
पहिलवान
हां, बरं, हे नाद धरू नका दारूचा.
बापू आता 15-15 वर्षाचे पोरं प्यायले तू.
ते विचारच राहील नाही आता.
हां
आता विचारच राहील नाही. म्हणा गेलं तर मला चांगलं व्यसन धरा, डाव्या व्यसनाला लागू नका.
हां, लागू नका. खरं आहे.
हां, आम्ही मग काही बामण नव्हत बरी बाबा, तुमचं तुम्ही चांगलं चाला.
ना खरं आहे, बापूच आपल्याला पटलं.
हां, तुमची आज जन्म कटायचे राहील, आम्ही काय झाले आमच्या रिटायर गाड्या.
नाही नाही, खरं आहे. असं ऐकलं जरा बरं होतं या.
हां, तुमचं चांगलं होईल, आम्हाला काय खास नाही. मी चोरी लबाडी केली नाही बाबा, चांगलं वागलं तेव्हा देवानं चांगलं केलं.
तेव्हा आता हे 70-75 वर्षापर्यंत आला.
हां, चोरी लबाडी कुणाची केली नाही, चांगला वागलो, देवानं चांगलं केलं. भावाली कधी खचूसपणा केला नाही, तेव्हा देवानं चांगलं केलं.
हो ना, उगाच देव चांगलं करतंय का?
हां, कधी खचूसपणा केला नाही.
आताचे मी म्हणतोय आम्ही तुमच्या वयापासून जात नाहोत. आमच्या
हां
गाड्या लवकर धडकत्यात काय कुठतरी.
हां, मला 70 झालं असेल की. हां, राम राम राम.